आणि इथं रेलिंग पण असायला पाहिजे साईडला, लोखंडी रेलिंग, कारण टू व्हीलर फोर व्हीलर येतात म्हणजे रेलिंग असायला पाहिजे. दगड देखील आलेत काय काय रस्त्यावरती. एखादं निसर्गचित्र असताना अगदी त्या प्रकारे सगळा निसर्ग दिसतोय. बघू शकता दोन्ही बाजूला दर्या आहेत. मंडळी नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण जात आहोत रायरेश्वर पठार एक्सप्लोअर करायला. सध्या आपण कापूरहोळ या गावामध्ये आहोत. सातारा रोडला कापूरहोळ गाव आहे, तिथे सध्या आपण आहोत. इथून आता आपल्याला राईटला जायचं आहे. नेकलेस पॉइंट सुद्धा आपल्याला पाहता येईल या मार्गे गेल्यावर. इथे एक राजवाडा हॉटेल आहे, राजवाडा लॉजिंग अँड रेस्टॉरंट. तिथून आपल्याला सरळ आतमध्ये जायचंय. आणि एक सिद्धिविनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देखील आहे, त्याच्यावरून समजेल तुम्हाला. इकडून तुम्ही गेलात तर तुम्हाला नेकलेस पॉइंट सुद्धा बघता येईल. आज पाऊस पण पडतोय थोडा थोडा, मज्जा येईल थोडाफार पाऊस असला तर. समोर sahyadri ची रांग दिसते आपल्याला, रायरेश्वर पठाराची रांग. त्याच्यासोबतच दुसरे बरेचसे किल्ले आहेत. आणि हा भोरचा रस्ता आहे, भोर शहरामधून आपल्याला जावं लागणार आहे. आणि आता रस्ता बऱ्यापैकी चांगला केलेला आहे इकडं. पाऊस असायला पण हवा, त्याशिवाय मान्सून ट्रॅकचा एक्सपिरियन्स नाही करता येत ना. भोरवरून आपल्याला नंतर रायरेश्वरचा मार्ग पकडायचा आहे. तर मंडळी आता आपण पोहोचलेलो आहोत नेकलेस पॉइंटला. गर्दी बघू शकता. इकडे आपण आता गाडी साईडला लावूया आणि व्ह्यू बघायला जाऊया. तर मंडळी हा आहे नेकलेस पॉइंट, जो गळ्यामध्ये हार असतो त्याप्रमाणे हा दिसतो. त्याच्यामुळेच हा नदीचा आकार अशा प्रकारे असल्यामुळे याला नेकलेस पॉइंट असं म्हणतात. वातावरण बघू शकता, अतिशय मस्त वातावरण आहे. आता आपण पुढे जाऊया. We are heading towards Bhor and then Raireshwar Pathar. Let's go.
मंडळी, आता आपण भोरमध्ये आलेलो आहोत आणि या एका मुक्काम पोस्ट चौपाटी या हॉटेलमध्ये आपण थोडासा अल्पोपहार करून आता पुढे निघत आहोत. आणि इथे भोरचा हा मुख्य चौक आहे. इकडून डावीकडे आपल्याला मांढरदेवीकडे रस्ता आहे. मांढरदेवी काळूबाईकडे जाण्यासाठी उजवीकडे इकडून जाऊ शकतो आपण आणि सरळ आपल्याला पुढे महाड आणि रायरेश्वरकडे जाणारा रस्ता लागेल. मंडळी, तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. भोर शहराचं ऐतिहासिक महत्त्व खूप आहे. इतिहासामध्ये भोर हा एक सेपरेट प्रांत होता. खूप वेगवेगळ्या राजा महाराजांनी राज्य केलेलं आहे आणि भोरमध्ये एक पॅलेससुद्धा आहे, भोरचा राजवाडासुद्धा आहे, जिकडे दरबार भरायचा. हे जे भोर स्टेट आहे ते ब्रिटिश काळापर्यंत हे भोर स्टेट एक वेगळ्या याच्यामध्ये कार्य करायचं आणि नंतर सध्या पुणे जिल्ह्यामध्ये हा भोर तालुका समाविष्ट आहे. खूप निसर्गरम्य असा, निसर्गसंपन्न असा भोर तालुका आहे. मंडळी, इकडचा जो रस्ता आहे त्याचं सध्या काम सुरू आहे. अशा प्रकारे अवस्था आहे रस्त्याची एकंदरीत. मात्र रस्त्याची सुधारणा सध्या सुरू आहे, ती देखील एक चांगलीच गोष्ट आहे. रस्ता होतोय त्याच्यामुळं असं डायव्हर्जन बनवलेलं आहे साईडनं आणि हा आहे मुख्य रस्ता ज्याचं सध्या काम सुरू आहे. ठिकठिकाणी काम सुरू असल्यामुळे असे डायव्हर्जन बनवलेले आहे, त्याच्यामुळे थोडाफार त्रास होऊ शकतो इकडे येताना. मात्र खूपच वाईट कंडिशन आहे असं नाही, आपण मॅनेज करू शकतो. मंडळी, आत्ता आपण आलेलो आहोत आंबेघर गावाच्या जवळ. तर हे समोर आपल्याला दिसतंय आंबेघर गाव आणि इथून आपल्याला उजवीकडे महाडकडे जाता येतं आणि सरळ आपल्याला रायरेश्वरकडे जाता येतं. तर आता आपण सरळ जात आहोत रायरेश्वरकडे. मंडळी, आता आपण नाझरे गावापासून पुढे आलेलो आहोत उजवीकडे आणि पुन्हा एक टिटेघर नावाचं गाव आहे, तिथून पण उजवा टर्न घेऊन आपण पुढे आलेलो आहोत. अशा प्रकारे आपल्याला पुढे खूपच सुंदर अशी पर्वतरांग दिसते. अतिशय जबरदस्त असा निसर्ग फुललेला आहे. खूपच स्टनिंग लँडस्केप आपल्याला दिसते आणि छोट्या छोट्या गावांमधून बाजूला शेतं हिरवीगार आणि समोर हिरवेगार डोंगर बघत बघत त्या नजाऱ्याचा आनंद घेत हा रस्ता पार करत आहोत. आल्हाददायक असं वातावरण आहे, हलकसं ऊन आहे आणि हवेमध्ये थंडावा आहे. छान एक्सपिरियन्स येतोय बाईक राईड करायला. हे बघा, एस टी महामंडळ लालपरी. या एस टी अशा छोट्या छोट्या दुर्गम भागामध्ये सुद्धा प्रवाशांना सेवा देत असतात. खूप चांगली गोष्ट आहे. चिखल पडलेला आहे रस्त्यावरती, ट्रॅक्टरमुळे वगैरे स्लिप होऊ शकते गाडी याच्यावरून सुद्धा. मंडळी, आता रायरेश्वर पठार आणि केंजळगड किल्ल्याचा माथा आपल्याला दिसत आहे. ते समोर जे सगळे डोंगर दिसत आहेत आपल्याला, तो रायरेश्वरचाच भाग आहे आणि बाजूला केंजळगड दिसतोय. आता आपण वडतुंबी या गावी पोचलेलो आहोत. हे सुद्धा एक जवळचंच गाव आहे रायरेश्वर पठारापासनं. असा अतिशय छोटा रस्ता, मात्र ठीकठाक कंडिशनमध्ये असणारा रस्ता आहे. मंडळी बघा व्ह्यू किती मस्त व्ह्यू आहे. एखादं निसर्ग चित्र असतं ना, अगदी त्या प्रकारे सगळा निसर्ग दिसतोय. तर हा जो समोर आपल्याला दिसतोय उंचवटा या डोंगरावरती, तो आहे केंजळगड. कातळ खडकाचा नैसर्गिक असा कडा लाभलेला हा केंजळगड अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. आता आपण कोरले या गावात पोहोचलेलो आहोत आणि हेच आहे जे बेस विलेज म्हणू शकतो आपण. इथून आपल्याला आतमध्ये रस्ता आहे, घाट रस्ता आपल्याला इकडून लागेल, जिकडे आपल्याला केंजळगड आणि रायरेश्वरकडे जाता येईल. ती जी समोरून कार येत आहे ना, ती रायरेश्वर मार्गाकडूनच येत आहे. तर अशा प्रकारे गावाच्या बाहेर आल्यावर अशा प्रकारे एक छोटंसं घर आहे आणि तिथून असा लेफ्ट टर्न आपल्याला घेऊन आतमध्ये अशा प्रकारे जायचंय आणि पुढे गेल्यावर आपल्याला सुंदर असा घाट रस्ता लागेल. आपण सध्या घाट रस्त्यावरती आहोत आणि समोर जो आपल्याला पठार दिसतोय, जो प्लेटो दिसतोय, तो आहे रायरेश्वर. आणि रायरेश्वरचा इतिहास वगैरे बऱ्याच जणांना माहिती असेलच, पण आपण तिथे गेल्यावरती करूया डिस्कस आणखी. खूप ऐतिहासिक महत्त्व आहे रायरेश्वर पठाराचं. मंडळी आज संडे आहे, हो आज रविवार आहे. विश्वास नाही बसणार तुम्हाला, कारण एवढा रिकामा रस्ता रविवारी आजकाल कुठे बघायला भेटतो. मान्सून जसा सुरू होईल तसं असं चित्र असतं की पुण्या मुंबई जवळचे जे किल्ले असतात, पर्यटनाचे ठिकाणं असतात, लोणावळा फॉर एक्झाम्पल, तुंबळ गर्दी असते तिकडं. मात्र हे जे थोडे लांब अंतरावरती असणारे पर्यटनाचे ठिकाणं वगैरे आहेत, तिकडं मात्र गर्दी सहसा बघायला नाही भेटत. म्हणजे जे जवळ आहे तिकडेच तुफान गर्दी करायची. काय माहीत कसं एन्जॉय करतायत लोक एवढ्या गर्दीत. एवढी गर्दी करतात, मग त्यात ॲक्सिडेंट्स होतात, पावसामध्ये पाण्यामध्ये वाहून जातात लोक. खूप साऱ्या घटना घडलेल्या आहेत, पाय घसरून दरीत पडतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जबाबदारी पण असते ना शेवटी. ठिकाण कोणतंही असो, जबाबदारीने जर नीट पर्यटन नाही केलं तर रिस्क असतेच. आता बघा मंडळी, इथं आपल्याला एक समोर पाटी दिसते, तर इथून डावीकडे आपल्याला केंजळगड लागतोय. हा असा आहे केंजळगड आणि उजवीकडे असाच रस्ता रायरेश्वरकडे जातोय. तर आपण सध्या रायरेश्वरकडे जाऊया. बघू शकता दोन्ही बाजूला दर्या आहेत, दोन्ही बाजूला खोल दर्या आणि असा पठाराला जायला सिमेंटचा रस्ता बनवलेला आहे. आणि पायथ्याला थोडंफार पार्किंगसाठी देखील जागा बनवली आहे, जिकडं फोर व्हीलर टू व्हीलर सगळ्या पार्किंग केल्या जातात. आणि इथं रेलिंग पण असायला पाहिजे साईडला, लोखंडी रेलिंग, कारण टू व्हीलर फोर व्हीलर येतात म्हणजे रेलिंग असायला पाहिजे. दगड देखील आलेत काय काय रस्त्यावरती.
आपण खूप सारा घाट रस्ता क्रॉस करून आता फायनली पोहोचलेलो आहोत डेस्टिनेशनला. आणि गर्दी ठीकठाक आहे इकडं. संडे आहे म्हटल्यावर ऑब्विसली एवढी गर्दी तर असायलाच पाहिजे. पण आता गाडी इकडे लावूया आणि ट्रेकिंग सुरू करूया.